नमस्कार रसिक श्रोते हो, महामुंबई काव्य सुगंध या उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मी सौ दर्शना माळी पुनश्च एक वार मनपूर्वक स्वागत करीत आहे. सुप्रसिद्ध लेखक, कवी, साहित्यिक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या पुस्तकातील ही पुढची कविता मी आपल्या पुढे सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे परीक्षा आणि क्रिकेट. तसंही क्रिकेट म्हटल्यानंतर तरुणांच्या आवडीचा खेळ नाही का? तर परीक्षा आणि क्रिकेट यांचा संबंध काय आहे याचं एक सुंदर वर्णन या कवितेतून केलेलं आहे. कवितेचं शीर्षक आहे परीक्षा आणि क्रिकेट. परीक्षा आणि क्रिकेट यात काहीच फरक नाही. दोन्हींमध्ये टेन्शन आल्याशिवाय राहतच नाही. क्रिकेटचा अंपायर हा परीक्षेतील सुपरवायझर असतो. क्रिकेटचा अंपायर हा परीक्षेतील सुपरवायझर असतो. मुलं कशी आउट होतील याच्याच नेहमी तो प्रतीक्षेत असतो. शेवटची दहा मिनिटे म्हणजे पहिल्या दहा ओव्हर असतात. शेवटची दहा मिनिटे म्हणजे पहिल्या दहा ओव्हर असतात. मुलांकडून ऑब्जेक्टिव्ह प्रश्नांचे चौकार षटकार सुटतच असतात. पुढे मागे बघण्याचा काहीच फायदा होत नाही. पुढे मागे बघण्याचा काहीच फायदा होत नाही. थोडं जरी पुढं वाकलं तरी स्टम्पिंग झाल्याशिवाय काही राहत नाही. मधल्या मोठ्या ओव्हरींप्रमाणे मधल्या मोठ्या ओव्हरींप्रमाणे रन काही निघत नाही. मधल्या वेळेत मोठ्या प्रश्नांचे उत्तर काही सुचत नाही. दिवस रात्र मेहनत करून दिवस रात्र मेहनत करून जे खरंच परिश्रम घेतात, जिद्दीनेच खेळणारे शेवटी मॅन ऑफ the match ठरतात. जिद्दीनेच खेळणारे शेवटी मॅन ऑफ the match ठरतात. तर मंडळी, परीक्षा आणि क्रिकेट यात काहीच फरक नाही. दोन्हींमध्ये टेन्शन आल्याशिवाय राहत नाही. दोन्हींमध्ये टेन्शन आल्याशिवाय राहत नाही. धन्यवाद.